येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
इगतपुरीतील बेपत्ता दोन तरुणींचा मृतदेह भाम धरणाजवळ आढळला. दोन्ही मुली गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता होत्या. इगतपुरी परिसरात मागील 5 दिवसांपासून दोन तरुणी बेपत्ता असल्याची तक्रार घोटी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. याबाबत अधिक तपास करत असताना सोमवारी दुपारी घोटीतील भाम धरणाच्या आउटलेटजवळ दोन तरुणींचा मृतदेह आढळून आला. सरिता भगत आणि मनीषा पारधी असं मृत तरुणींचं नाव आहे. आठवडाभरापासून या दोन्ही मुली बेपत्ता असल्यानं तालुक्यात मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली होती. या प्रकरणी घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास नाशिक ग्रामीण पोलीस करतात. Nine news Maharashtra bureau, Nashik.